तेल लावलेला पैलवान आता मैदानात उतरलाय. लोकसभेला 80च्या स्ट्राईक रेटने बॅटिंग केल्यानंतर आता विधानसभेला कोल्हापूर पासून ते इंदापूर पर्यंत, ते अगदी नगरमध्येही sharad pawar पायाला भिंगरी बांधून फिरतायत. आणि फक्त फिरतच नाही तर राजकारण tutari च्या बाजूने सेट करतायत. शरद पवारांच्या नावाचा करिश्मा, त्यांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट आणि पक्षात असणारा स्पेस पाहून प्रत्येक जण आमदार होण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊ इच्छितोय. त्यासाठीच इन्कमिंग देखील सुरू झालंय. या इन्कमिंगच्या प्रोसेसमध्ये असलेल्या किंवा इन्कमिंग झालेल्या पुढाऱ्यांच्या लिस्टची यादी मोठी असली तरी त्यातले 5 चेहरे असे आहेत की ज्यांच्या हातात tutari दिली तर ते आरामात आमदार होतील. दुसऱ्या पक्षातून शरद पवारांच्या पक्षात इन्कमिंग झालेल्या आणि आमदार होण्याचे फिक्स चान्सेस असणाऱ्या या मोहऱ्यांच्या विरोधात महायुतीकडून रिंगणात नेमकं कोण असेल? स्वतः शरद पवारांनी टार्गेट केलेले हे हाय व्होल्टेज 5 मतदारसंघ नेमके आहेत तरी कोण? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वार आमदारकीचं. भाजप पक्ष सोडून शरद पवारांची tutari हाती घेऊन आमदार होण्याचे ज्यांचे चान्सेस वाढलेत असं नाव म्हणजे samarjitsinh ghatge. Kagal vidhan sabha मतदारसंघात महायुतीकडून पालकमंत्री hasan mushrif यांना उमेदवारी देण्याची घोषणा रविवारी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केली होती. यानंतर या निर्णयाला तोडीस तोड प्रत्युत्तर देण्यासाठी घाटगे नवा पर्याय शोधत होते. त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट धरण्याचा निर्णय घेऊन त्यांनी घड्याळ विरुद्ध tutari अशा फायनल संघर्षाची जणू घोषणाच देऊन टाकली. जसं 8 वर्ष मी प्रामाणिकपणे काम केलं तसंच sharad pawar तुमच्या नेतृत्वाखाली यापुढे काम करेन असं बोलून त्यांनी कागलच्या निवडणुकीत मोठी रंगत आणली आहे. devendra fadnavis यांच्या विश्वासू राजकारणी म्हणून ओळख असणाऱ्या घाटगे यांना आपल्या गोटात घेऊन मुश्रीफांनी पंगा घ्यायचाच अशा आक्रमक भूमिकेत सध्या sharad pawar असल्याचं दिसतंय. त्यामुळे मुश्रीफांशी सतत कडवा संघर्ष करूनही आमदारकी पदरात न पडलेल्या samarjitsinh ghatge यांना tutari तारणार का हे पाहावं लागेल. sharad pawar गटात इन्कमिंग होण्याची शक्यता असणारं दुसरं नाव म्हणजे harshvardhan patil. सहकार क्षेत्रातील धुरीण, 5 मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात दीर्घकाळ मंत्री म्हणून काम केलेले ज्येष्ठ नेते harshvardhan patil यांचा एक पाय भाजपात तर दुसरा राष्ट्रवादी sharad pawar गटात असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. इंदापूरवर एक हाती कंट्रोल ठेवणाऱ्या harshvardhan patil, ajit pawar गटाच्या datta bharane यांनी 2014च्या निवडणुकीत पराभवाचा दणका दिला. harshvardhan patil यांचे राजकीय खच्चीकरण करण्यासाठी ajit pawar नेहमीच datta bharane यांना बळ देत आले. म्हणूनच आता आपलं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी शरद पवारांची बंद दाराआड भेट घेतली. sharad pawar यांना मिळत असलेली सहानुभूती, harshvardhan patil यांनी 20 वर्षात मंत्री म्हणून केलेलं काम, त्यांचं स्थानिक राजकारणावर विशेषतः सहकारावर असलेला दबदबा हे सगळं जोडून पाहिलं तर शरद पवारांच्या tutari या चिन्हावर ते अजितदादांचे कट्टर समर्थक दत्ता मामा भरणे यांचा आरामात कार्यक्रम करू शकतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची tutari हातात घेणारं तिसरा मोहरा म्हणजे वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचे madan bhosale.
राष्ट्रवादीच्या मकरंद पाटलांना अनेकदा आव्हान देऊनही madan bhosale यांच्या पारड्यात कधीच यश पडलं नाही. सध्या भाजपात राहून ते आमदारकीसाठी वेट अँड वॉचच्या भूमिकेत होते. मात्र विद्यमान आमदार मकरंद पाटीलच अजितदादांच्या सोबतीने महायुतीत येऊन बसल्याने भोसलेंची राजकीय अस्वस्थता वाढली होती. त्यात त्यांनी नुकतीच जयंत पाटलांची भेट घेऊन आपण tutari हातात घेणार असल्याचं क्लिअर करून टाकलंय. लोकसभा निवडणुकीत वाई मतदारसंघातून तुतारीला मिळालेलं लीड पाहता अनेक इच्छुकांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र मदन पाटील यांच्या तोडीस तोड चेहरा पक्षात घेण्यासाठी प्रदेशाध्यक्ष jayant patil हे तयारी करून असावेत. म्हणूनच पाटलांच्या विरोधातील नेहमीचे प्रतिस्पर्धी आणि माजी आमदार madan bhosale यांनाच राष्ट्रवादीकडून गळ घातली जाते. लोकसभेला वाई मतदारसंघाने तुतारीला दिलेलं लीड, शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती, कडवा शिवसैनिक madan bhosale यांची कारखानदारी आणि संस्थात्मक ताकद हे सगळं विद्यमान आमदार makarand patil यांना अडचणीत आणणार आहे, एवढं मात्र नक्की. madan bhosale यांना tutari फुंकण्यासाठी sharad pawar वाईत भोसलेंना नेमकी ताकद कशी पुरवतील हे पाहणं मात्र महत्वाचं असणार आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटाने इतर पक्षातून इन्कमिंग करताना नगर जिल्ह्यालाही सोडलं नाही. त्यातलंच एका भल्या मोठ्या राजकीय प्रस्ताला तुतारीची ओढ लागलीय. ते नाव म्हणजे vivek kolhe यांचं. आणि राजकीय वर्तुळात चर्चेच्या वावड्या उडू लागल्या. खरं तर कोपरगाव मधील कोल्हे आणि काळे यांच्यातला राजकीय संघर्ष हा तसा जुनाच, तो आता तिसऱ्या पिढीपर्यंत जाऊन पोहोचलाय. विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांना साथ देत मोठी खेळी केली. यामुळे भाजपात आणणाऱ्या आणि यंदा हमखास आमदारकीच्या रिंगणात दिसणाऱ्या vivek kolhe यांची सध्या मोठी कोंडी झाली होती. त्यामुळे त्यांनी आता आमदार साहेबांना टशन देण्यासाठी राष्ट्रवादी sharadchandra pawar पक्षाची tutari हाती घेण्यावर भर दिलाय. त्यांचा sharadchandra pawar पक्षातील ऑफिशियल पक्षप्रवेश किंवा तशी घोषणा अद्याप झाली नसली तरी काळेंना पारंपरिक लढत देण्यासाठी त्यांना शरद पवारांच्या बॅक सपोर्टची मोठी मदत होणार आहे, एवढं मात्र नक्की. आता या यादीतलं पाचवं आणि शेवटचं नाव येतं ते AY Patil यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष आणि KDCC बँकेचे संचालक anandrao yashwantrao patil उर्फ AY Patil यांनी केव्हाचा ajit पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिला होता. इतकंच काय तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी shahu chhatrapati महाराजांचा प्रचार देखील केला होता. प्रचारात ते सर्वाधिक ऍक्टिव्ह देखील होते. कोल्हापुरातील राधानगरी विधानसभेची जागा शिंदे गटाचे prakash abitkar यांना जाणार, यावर फक्त कन्फर्मेशन येणं बाकी आहे. त्यामुळे AY Patil यांनी जिल्ह्यातील राजकारणाची पुढची पावलं ओळखत आधी महाविकास आघाडीची कड घेतली आणि आता sharad pawar यांच्या सोबतचा त्यांचा संपर्क देखील वाढलाय. हे सगळं सांगून जातं की येणाऱ्या काळात राधानगरीच्या जागेसाठी राष्ट्रवादी sharadchandra pawar पक्षाकडून AY Patil Shinde गटाच्या आबिटकरांच्या विरोधात निर्णायक लढत देतील. तर अशी होती sharadchandra pawar पक्षाच्या tutari चिन्हावर आगामी vidhan sabha निवडणुकीत रणशिंग फुंकून विजयाचे चान्सेस असणारे 5 शिलेदार.
बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.